अकोल्यात शेतकरी विकास मंचाच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आलं. निवडणुकीपूर्वी सरकारने दिलेल्या कर्जमाफीच्या आश्वासनाची आठवण करून देत शेतकऱ्यांनी विविध मागण्यांसाठी जोरदार आंदोलन छेडलं आहे. अकोल्यात आज शेतकरी विकास मंच आणि शेतकरी जागर मंचाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सरकारविरोधात धरणे आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन सरसकट कर्जमाफी, पिकांच्या अनुदानाची अंमलबजावणी आणि वीज पुरवठा सुरळीत करणे, तार कुंपण योजनेचा लाभ मिळवून देणे तसेच पांदन रस्त्यांसाठी खडीकरण अशा अनेक मागण्यांवर केंद्रित होता. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की निवडणुकीच्या तोंडावर सरकारने गाजावाजा करत सरसकट कर्जमाफीचे आश्वासन दिले होते. मात्र प्रत्यक्षात अद्यापपर्यंत बहुतांश शेतकऱ्यांना याचा लाभ मिळालेला नाही. यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी असून त्यांचा संयम सुटत चालला आहे. या आंदोलनात अनेक शेतकरी हातात फलक घेऊन सहभागी झाले होते. कर्जमाफी आमचा हक्क आहे, निवडणुकीआधी गाजर दाखवू नका अशा घोषणा परिसरात घुमत होत्या. शासनाने वेळेत निर्णय घेतला नाही तर यापुढे तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा शेतकरी विकास मंचाच्या नेत्यांनी दिला आहे. दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांमार्फत निवेदन स्वीकारण्यात आले असून मागण्या शासनाकडे पाठवण्यात येणार असल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे.